मी प्र- Prashant Thakur स्वतःला पेटवून घेईन याची आणि मी माझा शब्द खरा करून दाखवीन याची आपण नोंद घ्या. आपण फसवलं जर मला आणि इथल्या आमच्या ग्रामस्थांना, तर मग मी जे बोललो ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
काल इशारा, आज कारवाई. आमदारांच्या आत्मदहनाच्या धमकीनंतरही सिडकोने दुसऱ्याच दिवशी तोडली बत्तीस आदिवासींची घरे. काल आमदार प्रशांत ठाकूर यांनी आदिवासी बांधवांची घरे तोडल्यास स्वतःला पेटवून घेण्याचा कठोर इशारा दिला होता. मात्र या इशाऱ्याला कवडीचीही किंमत न देता सिडकोने दुसऱ्याच दिवशी फणसावाडीतील बत्तीस आदिवासी कुटुंबांची घरे जमीनदोस्त केली. आमदारांच्या थेट धमकीनंतरही सिडकोने केलेली ही धडक कारवाई प्रशासनाच्या असंवेदनशीलतेचा आणि मनमानी कारभाराचा कळस आहे. रस्त्याच्या कामासाठी बाधित ठरलेल्या या घरांबाबत सिडकोने धोरणात्मक निर्णय घेण्याचे लेखी आश्वासन आमदार ठाकूर यांना दिले होते. असे असतानाही वर्षभरापासून पुनर्वसनाची मागणी करणाऱ्या या कुटुंबांना कोणतीही पूर्वसूचना न देता सिडकोने ही कारवाई केली. विशेष म्हणजे आमदारांनी काल स्पष्टपणे आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतरही सिडकोने तातडीने कारवाई करत आपली अरेरावी दाखवून दिली आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. सिडकोच्या या असंवेदनशीलतेमुळे आता या बत्तीस कुटुंबांचे भविष्य अंधारात आहे आणि प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.
खरं तर करंजाडे वडघर या ठिकाणी, आता ही वडघर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये ही असलेली फणसवाडी नावाची ही आदिवासींची वसाहत आहे, ज्या ठिकाणी बत्तीस घरं होती. या बत्तीस घरांमध्ये सिडकोच्या जागेवरती असलेली फणसवाडी, तर त्याच्यामध्ये ते रेल्वेला जो डक्ट बनवलेला आहे, जी कॉलेजकडे जाणारी किंवा विमानतळाच्या पुनर्वसित वसाहतीकडे जाणारी जाणारा जो मार्ग आहे तो रस्त्यावरचा क्रॉसिंग, रोड क्रॉसिंग बंद करून या डक्टमधून घ्यायची, याच्यासाठी बारा घरं त्यांना काढायची होती. पण त्यांना पुनर्वसनाचा कुठलाही आधार न देता, आश्वासन न देता काढण्याचा प्रयत्न होता. जवळपास गेल्या दोन महिन्यामध्ये रेल्वे सिडको प्रशासन, कारण डेडिकेटेड फ्लाईट कॉरिडॉर याच्या आढाव्यामुळं पंतप्रधान कार्यालयाकडून होणारा आढावा, मुख्य सचिवांकडून मिळणारी ताकीद, यामुळे सिडको त्यांना कुठल्याही पद्धतीनं पुनर्वसन न करता काढण्याचा प्रयत्न करतो. ज्याला विरोध करण्यासाठी अगदी काल शेवटचं टोक आलं त्यावेळेला मी सुद्धा त्या ठिकाणी हजर राहिलो. सिडकोच्या अधिकाऱ्यांनी मला चर्चेचं आमंत्रण दिलं. त्यावेळेला सिडकोच्या ऑफिसमध्ये मी तिकडं जायचं आणि इकडं त्यांनी कारवाई करायचा प्रयत्न करू नये यासाठी म्हणून मी जाताना तो इशारा देऊन गेलो का मी तिथं जाऊन परत येईपर्यंत जर कारवाई केलात आणि जर माझी फसवणूक केलीत तर मी आत्मदहन करायला सुद्धा मागं पुढं करणार नाही, असा इशारा काल मी त्या ठिकाणी दिलेला होता. सिडकोच्या कार्यालयात गेलो. सिडकोच्या कार्यालयात गेल्यावरती तिथं आधी जॉईंट एम डी, सिडकोचे सीव्हीओ यांच्यावर चर्चा केल्या. त्यांनी सांगितलं पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये सिडकोचं धोरण अस्तित्वात नाही आणि त्यामुळे आम्हाला यांना असा कुठला पुनर्वसनाचा कुठलाही शब्द देता येणार नाही, पुनर्वसन आम्ही करू शकणार नाही. यावर वारंवार चर्चा करून अन्य सगळे त्यांना उदाहरणं देऊन मी त्यांना सांगितलं की तुम्हाला ही पॉलिसी करावीच लागेल. ज्याप्रमाणे प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घरांना कायम करण्यात आलंय आणि प्रकल्पग्रस्तांची खरं तर गरजेपोटी सर्व बांधकामं कायम करण्याचा निर्णय आता शासनानं घेतलाय, तोही दोन हजार बावीस पूर्वीपर्यंतची सगळी. अशा वेळेला ही आदिवासींची एकोणीसशे ऐंशी सालापासूनची घरं आहेत ही सुद्धा गरजेपोटी जर विस्तार झाला असेल त्यांचा वंशवाढीमुळं तर त्याला सुद्धा मान्यता दिली पाहिजे आणि गरज असेल सिडकोला त्यांना उठवण्याची तर त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे, अशी मागणी मी केली. आणि मग सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक सिंगल साहेब यांच्याबरोबर चर्चा केल्यावर त्यांनी या संदर्भातलं धोरण आम्ही सिडकोच्या बोर्डाकडे आणू याला मान्यता दिली. मात्र संदर्भामध्ये आता ज्या बारा घरांवरती आज कारवाई केलेली आहे या बारा घरांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये सिडकोनं जागा निर्माण करून द्यावी अशी मागणी केली. तर सिडकोचं म्हणणं होतं की आम्हाला अधिकृतरित्या त्यांना कुठलाही असं करता येणार नाही आणि त्यामुळे आम्ही आमच्या स्तरावर रेल्वेच्या ज्या कॉन्ट्रॅक्टरला काम करायचं होतं, नाईक म्हणून आहेत ते रेल्वेचे, तर त्यांच्याबरोबर चर्चा करून अधिकृत नाही पण त्यांना तात्पुरता निवारा होईल आणि पुनर्वसनाचं धोरण झालं की त्यानंतर त्यांचं पुनर्वसन करता येईल अशी व्यवस्था केलेली होती. पण आजच्या दिवशी त्या आदिवासींशी चर्चा करताना त्या आदिवासींनी या संदर्भात सहकार्य करायला मनाई केली आणि त्याच्यामुळे सिडकोनं ती कारवाई केल्याचं या ठिकाणी दिसतंय.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.